शेतकरी मित्रांनो नमस्कार. राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. पण शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी मित्रांच्या कमेंट येत आहेत की तुम्ही पाऊस सांगता पण आमच्या जिल्ह्यात किंवा आमच्या गावात पाऊस पडत नाही. तर मित्रांनो, हे भाग बदलत पावसाची कंडिशन आहे आणि काही ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस कोसळत आहे, तर काही ठिकाणी हवामान कोरडं आहे. कारण ज्या ठिकाणी गरमीची लेवल वाढते त्याच ठिकाणी या पावसाची स्थिती ही निर्माण होते. आज महाराष्ट्रात सर्व दूर वातावरण आहे. हे ढगाळ वातावरण, विजांचा कडकडाट सर्व दूर आहे, पण हा पाऊस फक्त भाग बदलत मोजक्या ठिकाणी पडत आहे. तरी पण तुमच्या आजूबाजूच्या गावाला पाऊस नक्कीच पडत असेल. तर आता सांगली, जत, कराड, विटा या भागात जोरदार पावसाची अपेक्षा पुढील 2 ते 3 तासात आहे. यानंतर अहमदनगर, पंढरपूर, सोलापूर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, माजलगाव, गेवराई, केज या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. यानंतर अमरावती, अकोला, चंद्रपूर, नांदेड आणि लातूर, नागपूर, सोलापूर, सांगली या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.